नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी एकदम मस्त अशी कुरकुरीत आणि खमंग kothimbir vadi बनवत आहे. अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. तर सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर सुरुवातीला kothimbir vadi बनवण्यासाठी इथे मी एक कोथिंबीरीची जुडी घेतली. ती निवडून चांगली 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथळण्यासाठी एका जाळीवर ठेवली होती, जेणेकरून त्यामध्ये पाणी शिल्लक राहणार नाही. कोथिंबीर निवडताना जेवढी कोवळी देठं आहेत तेवढीच घ्यायची. तर कोथिंबीरची जी जुडी होती ही मध्यम स्वरूपाची होती, खूप लहान किंवा खूप मोठी नव्हती. तर kothimbir vadi बनवताना कोथिंबीरसुद्धा प्रमाणातच घ्यायची, म्हणजे मग kothimbir vadi चुकत नाही. तर आता बारीक अशी कोथिंबीर चिरून घेणार आहे. चिरून झाल्यावर एका पीठ भिजवण्याच्या भांड्यात काढून घेतली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कोथिंबीरमध्ये अजिबात पाणी शिल्लक नाहीये. तर आता वडीसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 3 ते 4 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी अधिक सुद्धा करू शकता किंवा लाल तिखटही तुम्ही घालू शकता. तर आता मिक्सरला बारीक असं वाटून घेऊयात. तयार केलेलं वाटण हे सगळं कोथिंबीरमध्ये घालून घेतलं की मग यामध्ये कोरडे मसाले घालायचे. तर सुरुवातीला 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 2 चमचे पांढरे तीळ घातलेत. तीळ घातल्यामुळे वडीला आणखीनच कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे तीळ आवर्जून घाला. त्यासोबतच पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातली आहे. गरम मसाला पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही गोडा मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावरच थोडासा क्रश करून घातला आहे. वडी पचायला हलकी होण्यासाठी ओवा आणि मग पाव चमचा हिंग घातला आहे. सगळे मसाले घालून झालेत. तर आता यामध्ये 1.5 कप बेसन पीठ घातलंय. वजनामध्ये बरोबर 250 ग्रॅम इतकं बेसन पीठ इथे मी घातलं आहे. त्याचबरोबर वडी कुरकुरीत होण्यासाठी 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी इथे तुम्ही बारीक रवासुद्धा वापरू शकता. शेवटी मग 1 चमचाभर मीठ घातलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेसुद्धा मीठ घालू शकता. तर आता घातलेले सगळे जिन्नस हे सुरुवातीला कोथिंबीरला चांगले चोळून घ्यायचे. त्यानुसार मग गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून वडीचं मिश्रण तयार करून घ्यायचे. कोथिंबीरला स्वतःचंच असं पाणी असतं, त्यामुळे काळजीपूर्वक यामध्ये पाणी घालायचं आहे.
वडीसाठीचं घट्टसर असा गोळा तयार करून झाला की मग बाजूला ठेवून वडी वाफवून घेण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये 2 ग्लास इतकं पाणी घातलं आहे. पाणी घालून पाण्याला चांगली खळखळून उकळी आणायची आहे. वडीसाठी पाण्याला चांगली उकळी येणं गरजेचं आहे, यामुळे वडी व्यवस्थित वाफवली जाते. तर पाणी उकळत आहे तोवर आपण रोल तयार करून घेऊयात. त्यासाठी तयार केलेलं वडींसाठीच्या मिश्रणाचे 2 भाग करून घेतले आणि मग हाताला थोडंसं तेल लावून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या बाजूने एकसारखा असा रोल तयार करून घेतला आहे. तुम्ही पोळपाट किंवा ताटावर सुद्धा असा रोल तयार करून घेऊ शकता. दोन्हीही रोल तयार झाले की मग ज्यामध्ये वडी वाफवणार आहे त्या जाळीला थोडंसं तेल लावून तयार केलेले दोन्हीही रोल त्यावर ठेवून घेतले आहेत. तर आता kothimbir vadi वाफवण्यासाठी मध्यम आचेवर 15 मिनिटं झाकण ठेवून दिलं आहे. 15 मिनिटांनी गॅस बंद करून 5 मिनिटं झाकण न काढता असंच ठेवून द्यायचं आहे. टोटल 20 मिनिटांनी झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित कोथिंबीरची वडी वाफवली गेली आहे. तर आता याला पूर्णपणे थंड करून मग वडी कट करून घेऊयात. त्यासाठी सुरीला थोडासा तेलाचा हात लावून मग वडी कट करून घेतली आहे. सगळ्या वड्या मी अशाच पद्धतीने कट करून घेतल्या आहेत. तर आता वडी तळून घेऊयात. तुम्ही तळण्याऐवजी शॅलो फ्रायसुद्धा करू शकता, पण डीप फ्राय केलेली kothimbir vadi ही एकदम मस्त लागते. वड्या कट करून झाल्या आहेत. तर आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. सुरुवातीला तेल हे गरमच असावं. एकदा का तेल चांगलं गरम झालं की मग मध्यम आचेवर वडी तळून घ्यायची. तर तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. तर आता एक एक वडी तेलामध्ये सोडून चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. जेवढ्या बसतील तेवढ्याच वड्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. जास्तीच्या सोडल्या तर व्यवस्थित तळल्या जात नाहीत. वडी तेलामध्ये सोडली की जोवर ती तेलावर तरंगत नाही तोपर्यंत तिला पलटायचं नाहीये. एकदा का वडी तेलावर तरंगू लागली की मग अलटीपलटी करून हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायची. तर कोथिंबीर वडीची पहिली बॅच ही तळून झाली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेतली की मग उरलेल्या कोथिंबीर वड्यासुद्धा अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर एकदाच नसतील तळायच्या तर अर्ध्या वड्या ह्या तुम्ही एका हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवसांसाठी स्टोअर करू शकता आणि मग पाहिजे तेव्हा तळूनसुद्धा घेऊ शकता. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने kothimbir vadi नक्की बनवून बघा. तर तुम्हाला आजची कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.